मित्रांनो, हा माझा सदतीसावा व्हिडिओ. चला तर बघूया काय आजचा विषय आहे. विषय असा आहे, गरुड पुराणानुसार या सहा गोष्टी टाळल्यास कायम सुदृढ राहाल. जीवनात शरीर निरोगी राहणे आवश्यक असते. आपल्याकडे कितीही पैसा असला तरी शरीर सुदृढ नसेल तर तो काहीच कामाचा नाही. आजार जर आपण आपल्याकडे फिरकू देऊ इच्छित नसाल तर गरुड पुराणातील या सहा गोष्टी विशेष लका लक्षात ठेवायला हव्यात. चला तर पाहूया काय गोष्टी आहेत. जास्त पाणी पिणे. तसेही पाणी पिणे शरीरासाठी उत्तम मानले जाते. पुरेसे पाणी प्यायल्यामुळे पोटासंबंधित अनेक आजार टाळता येऊ शकतात. पण गरजेपेक्षा जास्त पाणी आपल्या फायद्यापेक्षा तोटा करू शकते, हे पण लक्षात घ्यायला हवे. गरुड पुना पुराणानुसार जो माणूस शरीराच्या गरजेपेक्षा जास्त पाणी पितो त्याला अनेक प्रकारच्या आजारांचा सामना करावा लागतो. म्हणून योग्य तेवढंच पाणी प्यावं, ना जास्त ना कमी. नित्यकर्मे, पॉईंट नंबर दोन, नित्यकर्मे रोखणे. नित्यकर्मे आजारापासून स्वतःला दूर ठेवण्याची एक सोपी पद्धत आहे. नित्य नित्यकर्मे आजारापासून स्वतःला दूर ठेवण्याची एक सोपी पद्धत आहे. जो माणूस रोज आपल्या दिवसाच्या सुरुवातीलाच नित्यकर्माचे पालन करतो तो जास्त सुदृढ राहत असतो. काय तर तो जास्त सुदृढ राहत असतो. तो जास्त सुदृढ राहत असतो म्हणजे दबाव वाढल्यानंतरही जो नित्यकर्म रोखतो तो आजारांनी घेरला जाण्याची शक्यता असते. त्यामुळे असे कधीही करू नये. नित्यकर्माला रोखू नये. जड जेवण करणे. सतत जड जेवण करणे शरीरासाठी खूपच जास्त हानिकारक ठरू शकते. सुदृढ राहण्यासाठी सकाळी नाश्ता करायला हवा व नंतर व्हिटॅमिन आणि प्रोटीनने भरपूर लंच घ्यायला हवा. रात्री जड खाणे टाळावे. असे केल्यास आपण जास्तीत जास्त काळ सुदृढ राहू शकाल. दिवसा झोपणे हा एक पॉईंट आहे. दिवसा झोपणे आजाराचे सर्वात मोठे कारण मानले जाते. दिवसा झोपणारे आळशी प्रवृत्तीचे मानले जातात.
दिवसा झोपण्याला लोक आराम आराम मिळवण्याचे एक माध्यम मानतात, पण तसे नाही. पण ही सवय आपल्याला आराम नव्हे तर अनेक आजार देते. यासाठी लक्षात ठेवा की ही सवय आपल्याला लावून घेऊ नका, असतील तर त्वरित सोडून द्या. रात्री जागणे. अनेकांना रात्री उशिरापर्यंत जागण्याची सवय असते. ज्याप्रमाणे दिवसा झोपणे आजाराचे घर असते, तसेच रात्री जागणेही घातक असते. प्रत्येक काम त्यासाठी ठरलेल्या वेळीच करायला हवे. हे पण बरोबर आहे. कमी प्रतिकारशक्ती हा एक पॉईंट आहे, बघूया. आजाराशी लढण्याच्या ताकदीला ताकदीला प्रतिकारशक्ती म्हणतात. आजाराशी लढण्याच्या ताकदीला प्रतिकारशक्ती म्हणतात. कोणाचीही प्रतिकारशक्ती दिनचर्येवर अवलंबून असते. जो माणूस नियमित वेळी उठतो व थोडा वेळ व्यायाम इत्यादी करतो त्याची प्रतिकारक शक्ती उत्तम राहते व तो आजारापासून दूर राहतो. ही काही गरुड पुराणानुसार सहा गोष्टी दिलेल्या आहेत, त्या जर आपण पाळल्या तर आपण सुदृढ राहू शकतो. तर मित्रांनो, आजचा माझा व्हिडिओ संपलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.